शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यात एक औषध मारल्यानंतर पंधरा दिवस आपल्याला ते औषध परत दुसरं कुठलं मारू नये असं एक सोपं आणि एकदम मस्त औषध, जे पूर्ण पूर्ण आपल्याला लाल कोळी, कीटकनाशक, थ्रिप्स एकाच औषधात कॉम्बो पॅक कॉम्बो पॅकमध्ये वापरायचं. का वापरायचं ते आता आपल्याला जास्तीत जास्त काय दमवते, लाल कोळीच दमवते. लाल कोळी आणि आपल्याला फळ पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव एकदम कमी असतो कमी असतो. त्यामुळे काय करायचं, एका कीटकनाशकामध्ये आपल्याला सगळी कामं एका टायमाला झाली पाहिजे. त्यामध्ये आपलं काम पण वाचलं पाहिजे आणि सर्व गोष्टी झाल्या पाहिजेत आणि रिझल्ट पण जबरदस्त आला पाहिजे. रिझल्ट पण जबरदस्त आला पाहिजे. मग त्यामध्ये आपण काय सारखं वारंवार कीटकनाशक मारणे, टॉनिक मारणे हे सगळं आपल्याला खर्च करण्याची काहीच कट गरज नाही. एका औषधामध्ये आपण सर्व एक व्यवस्थित द्यायचं. आणि आपण मागील वांग फळ पोखरणाऱ्या अळीचा पण व्हिडिओ जबरदस्त म्हणजे जबरदस्त माहिती आहे आपण त्याला. ते जून जुलै महिन्यात काम करायचं. हे आपल्याला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च म्हणजे जे उन्हाळ्या सीझनमध्ये थंडी संपल्यानंतर आपण वांग्याला काय एकदम कीटकनाशकाचं कमी काम करतो आपण. कीटकनाशक कीटकनाशक लागतच नाही. या मी तर म्हणतो कीटकनाशक लागतच नाही. जरी कीटकनाशक लागेल तर एकदम कमीत कमी कीटकनाशक. पण आता वारंवार सारखं औषध मारता होत नाही. त्यामुळे आपण काय करायचं, एकच कीटकनाशक द्यायचं, ते म्हणजे सिजेंटाचा सर्व कीटकनाशकाचा बापच म्हणला तर चालेल, बापच म्हणला तर चालेल. मी तर मी म्हणतो का तर अतिशय छान रिझल्ट आहे. त्याचं नाव आता मी तुम्हाला सांगतो, सिमिडोस. सिमिडोस एक त्याचं शंभरला ऐंशी एम एल आणि त्यात प्लेन मारलं तरी चालतं, एखादं बुरशीनाशक टाकलं तरी चालते. कीटकनाशक असल्यामुळे त्याच्यात टॉनिक टाकायची काही गरज नाही, त्यात नॅचरली टॉनिक आहे त्या कीटकनाशकमध्ये. त्यामुळे प्लॉटवर एकदम ग्रीनरी, एकदम ग्रीनरी प्लॉटवर एकदम काळोखी, जबरदस्त काळोखी येते. आणि कुठलाच म्हणजे थ्रिप्स, फळ पोखरणाऱ्या अळी आणि लाल कोळी, लाल कोळीला बी जबरदस्त काम करते शेतकरी मित्रांनो. जबरदस्त म्हणजे जबरदस्त काम करते. मी स्वतः अनुभव घेतला, तुम्ही पण एकदा वापरून बघा. त्यामुळे आपल्या प्लॉटवर काळुकी बिळुकी जबरदस्त येते आणि एका औषधात तिन्ही काम. जरी एकरी तीनशे लिटर पाणी लागत असेल दोनशे चाळीस एम एलची मार्केट प्राईस आमच्याकडे एकवीसशे ते एकवीसशे चाळीसपर्यंत आहे. तुमच्याकडे किती आहे ते बी कमेंट करून सांगा. ज्या शेतकऱ्यांनी वापरलं आहे त्या शेतकऱ्यांनी <clears throat> त्याचा रिझल्ट कसा आला, काय आला कमेंट करून सांगा. आणि जे आता व्हिडिओ बघून शेतकरी वापरणार त्यांनी बिनधास्त वापरा. शंभर लिटरला ऐंशी एम एल जबरदस्त सिमिडोस सर्व कीटकनाशकाचा बापच आहे.
चॅनलवर नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. वांगी सीझन, <clears throat> वांग्याचे व्हिडिओ, आता आपला कारली सिरीजचा भाग चालू आहे. असेच आपण प्रत्येक पिकाची सिरीजच तयार करणार आहे. त्यात एक आपला आज वांगे मेन आपला चॅनलचा उद्देश आहे कमीत कमी खर्चात शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पन्न आणि कमीत कमी कष्टात कसं काय करता येईल हे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. परत एकदा सांगतो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांच्याकडे शेअर करा. जे आपले वांगी उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याकडे शेअर करा. आणि अनेकदा सांगतो, चॅनल प्रामुख्याने नवीन आले शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून आपल्याला सहकार्य करा. आणि कारले सिरीज भाग कसे झालेत त्याचे पण आपल्याला कमेंट करून हे द्या. आपल्या चॅनलला चांगला प्रतिसाद आहे शेतकरी मित्रांनो. परत एकदा सांगतो, सिमेडोस, सिजेंटाचं सिमेडोस शंभर मिली लिटरला ऐंशी एम एल एकदा वापरून बघा आणि ज्या शेतकऱ्यांना वापरलं त्यांनी कमेंट करून सांगा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. नवीन आले शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.